नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदने आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. विधानसभा अध्यक्ष निवडणूक अध्यंतरी. विधानसभाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने घेण्याऐवजी खुल्या आणि आवाजी मतदान घेण्याच्या नियम बदलाबाबत कायदेशीर अभिप्राय घेण्याचा निर्णय राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी घेतलेला आहे. राज्यपालाच्या या पवित्रामुळे विधानसभा अध्यक्ष निवडणूक संकटात सापडलेली आहे. विधानसभा अध्यक्ष निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्याची शिफारस उद्धव ठाकरे यांनी राज्यपाल कोश्यारी यांच्याकडे केली होती. त्यास राज्यपालाची मान्यता न मिळाल्याने महाविकास आघाडी सरकारमधील ज्येष्ठ मंत्री राजभवनावर जाऊन राज्यपालांची भेट घेतली. राज्यपालाची कायदेशीर मत मागवण्याची भूमिका घेतल्याने त्यास किती कालावधी लागेल हे अनिश्चित असून राज्यपालाच्या मान्यताखेरीज निवडणूक घेता येणार नाही आणि राज्यपालांना मान्यता दिल्यास अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी निवडणूक होऊ शकेल. मात्र राज्यपालांना कायदेशीर मत प्राप्त होऊन निर्णय होण्यास अधिक वेळ लागल्यास अध्यक्षाची निवडणूक लांबणीवर पडण्याची एक प्रकारे शक्यता आहे. आता याच्यामध्ये विधानसभाचा अध्यक्ष निवडताना याच्यामध्ये आपल्या राज्यपालाची भूमिका जी आहे ती आपल्याला महत्वाची याच्यामध्ये दिसून येते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, नागालँडमधून अफ्स्पा कायदा मागं घेण्याच्या हालचाली चालू झालेल्या आहेत. केंद्राची समिती स्थापन आणि पंचेचाळीस दिवसात शिफारस त्याच्यामध्ये येणार आहे. डिसेंबरच्या ज्या पहिल्या आठवड्यात नागालँडमधील मोन जिल्ह्यातील ओटिंग येथे आसाम रायफलच्या जवानांनी केवळ संशयावरून दोन ठिकाणी केलेल्या गोळीबारात तेरा नागरिकांचा मृत्यू झाला. तेव्हापासून नागालँडमधील विविध जमातीच्या संघटना, मानव हक्क संघटना, राजकीय पक्ष हा आस्पा कायदा मागे घेण्याची मागणी करत आहे. नागालँड विधानसभेत ही आस्पा कायदा मागे घेण्याचा ठराव एकमताने जो आहे मंजूर केला. आता नागालँडमधून सशस्त्र दले म्हणजे विशेष अधिकार कायदा जो आहे आस्पा, आपण आस्पाबद्दल माहिती मिळवली होती की याच्या अंतर्गत स्पेशल प्रोव्हिजन म्हणजे पोलिसांना स्पेशल हक्क दिले जातात की कुणालाही कधीही अटक केली जाऊ शकते, वॉरंट नसेल तरी अटक केली जाऊ शकते, अशा प्रोव्हिजन्स असतात. कुणालाही गोळीबार केला जाऊ शकतो, अशा स्पेशल प्रोव्हिजन्स जे आहे आस्पाच्या अंतर्गत त्यांना पॉवर्स दिल्या जातात. परंतु हा जो मिसयूज होत आहे पॉवरचा त्याच्या अंतर्गत ही निर्णय घेण्यात येत आहे. ही पाच सदस्यीय समिती वादग्रस्त अस्पा मागं घेण्याबाबत अभ्यास करून शिफारसी पंचेचाळीस दिवसात सादर करेल. नागालँडचा अस्वस्थ क्षेत्रात केलेला समावेश रद्द करून अस्पा कायदा मागं घ्यायचा, यापुढेही लागू करावायचा ही समिती अहवाल सादर करेल असं देखील एक प्रकारे सांगण्यात येत आहे. नोबेल विजेते आर्च बिशप डेमन टुटू यांचे निधन झालेले आहे. दक्षिण आफ्रिकेतील वर्णभेदाविरुद्ध चळवळीचे अर्धांगव्यू नोबेल विजेते आर्च बिशप डेमन टुटू यांचं नव्वद वर्षाचे असताना निधन झालंय. हे सिरिल रामाफोसा टिटू हे केपटाऊन मध्ये त्यांचं निधन झालं. दक्षिण आफ्रिकेतील धर्मगुरू आणि कार्यकर्ते असलेले डेमॉन टिटू यांना वर्णभेदाविरुद्ध अहिंसक लढा दिल्याबद्दल एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली नोबेल पारितोषिकाने त्यांना सन्मानित केलेलं होतं.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, व्यापाऱ्यांमध्ये एक प्रकारे अस्वस्थता झालेली आहे की हळदीवर पाच टक्के जीएसटी लावण्यात येणार आहे. हळदीवर पाच टक्के वस्तू आणि सेवा कर लागू करण्यात आल्याने व्यापारामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. बाजार समिती हळद हा शेतमालीच असल्याचं सांगून जीएसटी मागे घेण्याचा प्रयत्न करणार असल्याचं एक प्रकारे सांगण्यात येणार सांगण्यात येत आहे की हळद बाजारपेठ मोठी असून दरवर्षी हजार कोटीची उलाढाल हळद व्यापारात होते. सांगलीची हळद अडते यांनी माहिती दिली. पॉलिश करून बाजारात आणली जात असलेली हळद पाच टक्के जीएसटी लागू असल्याने दोन वर्षापूर्वी जीएसटी आयुक्ताकडून हे कळवण्यात आलेलं होतं. हळद व्यापारात अडताकडून घेतल्या जात असलेल्या दलालीवरही पाच टक्के जीएसटी असल्याचं जीएसटी विभागाकडून कळवण्यात येत आहे. दोन दिवसापूर्वी आपण बघितलं की कपड्यावर दहा टक्के जीएसटी करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतरची ही न्यूज आहे की हळदीवर जो आहे तो पाच टक्के जीएसटी लागू करण्यात येणार आहे. राज्यात बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी लँड अक्विजिशनचं एक भूसंपादनाचं आव्हान एक प्रकारे सरकारसमोर उभारलेलं आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पापुढे राज्यातील भूसंपादनाचे आव्हान असून अवघे चाळीस टक्केच भूसंपादन झालेले आहे. महाराष्ट्रात भूसंपादनाशिवाय मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाची अंतिम मुदत निश्चित करणं अशक्य असल्याचं नॅशनल रेल्वे हायस्पीड कॉर्पोरेशनचे व्यवस्थापकीय संचालक यांनी याच्याबद्दल माहिती दिली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मराठवाडा विदर्भात गारपीट आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची दाट शक्यता वर्तवली जात आहे हवामान विभागाकडून. हवामान विभागाच्या अंदाजानुसार अठ्ठावीस ते एकोणतीस डिसेंबरला नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, अमरावती या भागात विजाच्या कडकडासह पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर बीड, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यात तुरळक भागात गारपीट होण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यावर अठ्ठावीस डिसेंबर पासून पुन्हा पावसाचं सावट आणि मराठवाडा विदर्भात काही ठिकाणी गारपीट आणि विजाच्या कडकडासह पाऊस आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ज्येष्ठ नाटक व्यवस्थापक प्रकाश सावंत यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ नाट्य व्यवस्थापक प्रकाश सावंत हे बहात्तर वर्षाचे होते. नाट्य क्षेत्रात एकोणीसशे ऐंशी मध्ये पदार्पण केल्यास जवळपास चाळीस वर्षाहून अधिक रंगभूमीची सेवा त्यांनी केली. सुयोग्य, कलावैभव, अभिजात, एकदंत, असीम अशा अनेक नाटक संस्थांचे त्यांनी काम केलेले आपल्याला दिसते. विद्यार्थ्यांना परदेशात नोकरीची संधी, सामाजिक न्याय विभागाच्या निर्णयाचा अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना एक प्रकारे लाभ झालेला आहे. राजर्षी शाहू महाराज परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत उच्च शिक्षण घेणाऱ्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना आता शिक्षण पूर्ण झाल्यावर विदेशात नोकरी करता येणार आहे. सामाजिक न्याय विभागाने नुकताच या संदर्भात शासन निर्णय करून शिक्षण पूर्ण केल्यावर भारतात सेवा देण्याची अट जी आहे ती याच्यामधून रद्द केलेली आहे. यामुळे या निर्णयामुळे अनेक विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर नोकरी आणि व्यवसायाची संधी मिळेल. The platform या संघटनेने ही अट रद्द करण्याचे अनेकदा सामाजिक न्याय विभागाला निवेदन केलं होतं आणि या निर्णयामुळे अनुसूचित समाजातील मुलांना निश्चितपणे एक प्रकारे फायदा होण्याचं दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, बाबा कल्याणी आणि नाम फाउंडेशन यांना दाभोलकर पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. सातारा पालिकेतर्फे देण्यात येणारा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर स्मृती सामाजिक पुरस्कार प्रसिद्ध नेते नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशन आणि प्रसिद्ध उद्योजक भारतीय कार्यकर्ते भारत फोर्ब्स यांच्या सर्वसर्वा बाबा कल्याणी यांना जाहीर केलाय, अशी माहिती एक प्रकारे देण्यात आली आहे. हे पुरस्कार दोन वर्षाचे आहेत आणि लवकरच त्या पुरस्काराचे वितरण करण्यात येण्याची माहिती देण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, रामनाथ गोयंका यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार आणि अनिकेत साठे यांना देखील पुरस्कार जाहीर झालेला आहे. पत्रकारिता क्षेत्रात मानाचं स्थान असलेला रामनाथ गोयंका उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार हा एक दोन हजार एकोणीस या वर्षाचा जो पुरस्कार आहे ते लोकसत्ताचे विशेष प्रतिनिधी अनिकेत साठे यांना जाहीर झालेला आहे. ऐक्य अबाधित ठेवा असं पंतप्रधानाचं आवाहन झालेलं आहे. शीख धर्मगुरूंनी धोक्याविरुद्ध लोकांना सावध केले, हे धोके आजही अस्तित्वात आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्याला सांगितलंय. गुजरातमधील कच्छमधील गुरुद्वारा लखपत साहेब येथे गुरु नानकदेव यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जाणारा गुरुपर्व समारंभात त्यांनी भाषण करताना असं सांगितलं आहे की समाज आणि अध्यात्म यांची जी योगदान आहे गुरु नानक देव यांचं यांचं योगदान केवळ समाज आणि अध्यात्म यांच्यापूर्वी मर्यादित नाहीये, तर त्यांचं योगदान ह्याच्या पलीकडे आहे असं त्यांनी सांगितलंय की सध्याच्या महत्वाच्या काळात कोणीही आपलं स्वप्न देशाचे ऐक्य धक्का लावू शकणार नाही हे सुनिश्चित करणं ही आपली जबाबदारी आहे. ज्या धोक्याविरुद्ध गुरुंनी आपल्याला सावध केले ती आजही कायम आहे, त्यामुळे आपला सावध राहून देशाची सुरक्षितता निश्चित करायला हवी असं गुरु नानक देव यांच्या आशीर्वादाने आपण नक्कीच बांधिलकी पूर्ण एक प्रकारे जपू असं देखील आश्वासन त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. संत साहित्य संमेलन हे चौदा जानेवारी पासून होणार आहे. विश्वात्मक संत साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित केलेले पहिले विश्वात्मक संत साहित्य संमेलन चौदा ते सव्वीस सोळा जानेवारी दरम्यान कोल्हापुरी जिल्ह्यातील आदमापूर येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन याच्यामध्ये होणार आहे असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट पीआयबी ची इम्पॉर्टंट न्यूज आहे, मीडडुम मंजा पपाई स्कीम. आता ही स्कीम कशाबद्दल आहे, ही स्कीम कुणी लॉन्च केलेली आहे? तमिळनाडूच्या सीएमने ही स्कीम लॉन्च केली आहे. कशाबद्दल? तर ही scheme use of cloth bag म्हणजे आपल्या कापडी पिशव्या वापरण्याला जास्तीत जास्त भर देण्यासाठी ही स्कीम काढलेली आहे आणि प्लास्टिक बॅगचा वापर संपवण्यासाठी प्लास्टिक बॅगचा वापर संपवण्यासाठी ही स्कीम काढलेली आहे, मिडियम मजापाई स्कीम. आणि ही जो स्कीम आहे एक अवेअरनेस कॅम्पेन आहे की याच्यामध्ये येलो क्लोथ बॅग ज्याला मंजापाई असं म्हणतात, मंजापाई म्हणजे येलो क्लोथ बॅग चा अवेअरनेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा आणि इको फ्रेंडली बॅग्स जास्तीत जास्त लोकांनी वापर करावा. आणि याचा स्टेट गव्हर्नमेंटचं एक प्रतिपादन आहे की आम्ही प्लास्टिकचा यूज जो आहे तो एक प्रकारे संपवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, सेंटरने soya meal as a essential commodity म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. द आता याच्यामध्ये bid to cool down domestic prices of soya meal, ही एक प्रकारे सोया मिलच्या प्राइजेस कमी होण्यासाठी गव्हर्नमेंटने इसेन्शियल कमोडिटी ऍक्टमध्ये सोया मिलला Essential Commodity under Commodities Act nineteen fifty five मध्ये एक प्रकारे अंतर्गत केलेलं आहे. आता याच्यामध्ये इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट कशासाठी आहे की सर्टन कमोडिटी जे आहे, ज्याचा सप्लाय जे आहे ते एक प्रकारे ब्लॅक मार्केटिंग त्याच्यामध्ये होऊ नये आणि सगळ्यांना जे आहे की सगळ्यांना त्याचा ऍक्सेस त्या फूडचा भेटावा, ह्यासाठी हा इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट काढला होता. आणि याच्यामध्ये एम आर पी प्राइस म्हणजे मॅक्सिमम रिटेल प्राइस किती असायला पाहिजे हे पण गव्हर्नमेंट याच्यामध्ये ठरवू शकते. आता याच्यामध्ये कशामुळे त्यांनी इसेन्शियल कमोडिटी ऍक्टमध्ये सोया मिलला आणलेला आहे, तर एक प्रकारे स्टॉक होल्डिंग लोकांनी करू नये जास्तीत जास्त त्याच्यामुळे, आणि एक प्रकारे होर्डिंग्स केली जाते की एक माल जो आहे तो मुद्दामन प्राइस वाढवण्यासाठी एक प्रकारे स्वतःकडे ठेवला जातो, तर हे एक प्रकारे होऊ नये त्याच्यामुळे जो आहे ही गव्हर्नमेंटने ही स्टेप उचललेली आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण सर्व आजच्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.